मित्रांनो नमस्कार, आज आहे 16 एप्रिल आणि संध्याकाळचे साधारणतः 6 वाजत आहेत. मित्रांनो, दुपारनंतर बहुतांश जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळालेला आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस बघायला मिळालेला आहे. त्यानंतर आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान देखील राज्यातील बहुतांश जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. खास करून पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर कोकण किनारपट्टीचा प्रदेश या भागामध्ये जोरदार वादळी पावसाचा इशारा असणार आहे. सोबतच विजांचा कडकडाट तर काही प्रदेशामध्ये जोरदार वादळी वारे आपल्याला बघायला मिळू शकतात. तर सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर, सोबतच कोकण किनारपट्टीचा संपूर्ण परिसर या भागामध्ये उत्तर दक्षिण असा चक्राकार वाऱ्यांचा परिसर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. आणि याच चक्राकार वाऱ्यांच्या स्थितीमुळे राज्यामध्ये जो पश्चिमेकडचा परिसर आहे या भागामध्ये वादळी पावसाचे वातावरण रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान कायम असणार आहे. यामध्ये सविस्तर जिल्हे जर बघायचं झालं तर नाशिकचा जो आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच मनमाड आहे, मालेगाव, त्यानंतर नाशिक आहे, औव्याचा दक्षिणेकडचा परिसर या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वादळी वातावरण आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे इगतपुरी आहे, वाडा, कल्याण व डोंबिवली, त्यानंतर मुंबई आहे, खोपोली, खेड, पुणे, जुन्नर हा जो परिसर असणार आहे या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण सोबतच वादळी वारे या प्रदेशामध्ये सक्रिय राहण्याची शक्यता मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर दक्षिणेकडे गोरेगाव आहे, चिपळूण, सातारा, त्यानंतर रत्नागिरी, कोल्हापूर, कोडोली, राजापूर हा जो परिसर असणार आहे दक्षिणेकडचा या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात वादळी पावसाचे वातावरण ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. सर्वदूर असा हा पाऊस राहणार नाही, परंतु विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर निपाणी आहे, रायबाग आहे, गोकाक आहे, जामखांडी, वैजापूर आहे, त्यानंतर जत आहे, विटा, सांगली, कोडोली, कराड, वडूज, सातारा, त्यानंतर पंढरपूरचा आसपासचा परिसर या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला ठिकठिकाणी मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो पंढरपूर आहे म्हणजेच मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर, यामध्ये सोलापूर असणार आहे, तुळजापूर आहे, पेठ आहे, लातूर आहे, उदगीर, धाराशिव, अहमदपूर, त्यानंतर परळी, कैज, बीड, जामखेड, करमाळा, इंदापूर या परिसरादरम्यान हलक्या पावसाची वादळी वातावरण आपल्याला मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो अहमदनगरचा दक्षिणेकडचा परिसर यामध्ये दौंड, बारामती, करमाळा, इंदापूर आणि जामखेड या भागामध्ये देखील वाऱ्यासह आपल्याला ठिकठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळू शकते.
त्यानंतर उत्तरेकडे छत्रपती संभाजीनगरचा जो दक्षिण पश्चिमेकडचा परिसर आहे म्हणजेच श्रीरामपूर आहे, वैजापूर आहे, त्यानंतर दक्षिणेकडे पैठण या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण वाऱ्यासह आपल्याला मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या पावसाच्या सरीसुद्धा या परिसरामध्ये बघायला मिळू शकतात. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज काही राहणार नाही. विदर्भ आणि मराठवाड्याचा जो पश्चिमेकडचा परिसर आहे, पश्चिम पूर्वे दरम्यानचा जो परिसर असणार आहे या भागामधून पावसाचे वातावरण मध्यरात्रीच्या दरम्यान निवडून जाणार आहे. परंतु दिनांक 17 एप्रिल दरम्यान दुपारनंतर या भागात देखील पावसाचे संकेत आपल्याला बघायला मिळतील. तशी अपडेट आपण दिनांक 17 एप्रिल दरम्यान सकाळी देणारच आहोत, तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्यानंतर मित्रांनो एकंदरीतच जर बघितलं तर राज्यातील बहुतांश भागामध्ये खास करून पश्चिम महाराष्ट्राचा परिसर, कोकण किनारपट्टी या परिसरामध्ये देखील आपल्याला आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर ही होती आज दिनांक 16 एप्रिल रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.